पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, surmai fry, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
लातूर जिल्ह्यातील वलाडी या गावातील एका सहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. याच गावातील अल्ताफ महबूब कुरेशी या युवकाने घराशेजारी राहणाऱ्या सहा वर्षीय मुलीवर काही दिवसापासून लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर आली. सदरच्या मुलीने आपल्या आईला या अत्याचाराची माहिती दिल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. अत्याचारग्रस्त मुलीच्या वडिलांचं निधन काही वर्षापूर्वी झालं आहे. याबाबत मुलीच्या नातेवाईकांनी देवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता, फॉक्सो आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याचे संतप्त पडसाद आज पंढरपूर शहरात देखील उमटल्याचे दिसून आले. आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे हिंदू खाटीक समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाला घेराव घालण्यात आला होता. यावेळी त्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. यावेळी महिला बांधव, युवक, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. तसेच महिला मनसे शहराध्यक्ष आणि हिंदू खाटीक समाजाच्या नेत्या यांनी देखील माध्यमाशी संवाद साधताना संताप व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाल्या त्या.
त्यात हिंदू खाटीक समाजाच्या एका गरीब मुलीवरती, त्याच्या त्या मुलीला वडील नाही, वडील वारलेले आहेत. मुलगी सहाव्या वर्षात फक्त सातव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. एका निर्दयी माणसाने तिच्यावर वडील पाच दिवस लैंगिक अत्याचार केले. तर त्या अत्याचार करणाऱ्याला अटक झालेली आहे, परंतु त्याला आमच्या समाजाच्या वतीनं पूर्ण आमची मागणी आहे की त्याला फाशी देण्यात यावी, फाशी झाली पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
यासाठी तुम्ही आज निवेदन दिले.
हा, फाशी झालीच पाहिजे.
हा, यासाठी आज शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
काय
आमच्या बरोबर भाळवणीचे लोक आले, कोळी समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे, इतर समाजाचाही पाठिंबा आहे.
इतर समाजाला पण पाठिंबा आहे. काय काय पोलिसांनी काय आश्वासन दिले?
त्यांनी आश्वासन दिले की आम्ही गृह मंत्रालयापर्यंत एस पी मार्फत पाठवतो.
जर नाही झाले तर तुम्ही काय करणार?
परत आम्ही आंदोलन तीव्र करणार.
तीव्र आंदोलन करणार.
हा, तीव्र आंदोलन करणार.
न्याय मिळेपर्यंत
न्याय मिळेपर्यंत आम्ही तीव्र आंदोलन करणार. न्याय मिळालाच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
मॅडम, तुम्ही देखील एक लेडीज आहात. अशा प्रकारचे एकविसाव्या शतकात अन्याय अत्याचार होत आहे, कशा प्रकारे पाहता?
नाही, हे हे चुकीचंच आहे ना. हे सहा वर्षाची मुलगी म्हणजे तिला काय कळत असणार आहे? ती अजून घराच्या बाहेर खेळायलाच जात असणार. ह्याच्या व्यतिरिक्त तिला काहीच अ, कशाच कुठल्याच गोष्टीचा अनुभव नसणार आहे. आणि विशेष म्हणजे तिला वडील नाही आहेत, आई काम कामाला जाते, घरात लहान मुलं असतात, त्यामुळं काही कुणीही उठावून कुठल्याही समाजाचे असं करावं हे योग्य, अत्याचार करावं हे योग्य नाही. तर त्या मुलाला फाशी ही झालीच पाहिजे, फाशी ही झालीच पाहिजे. आणि आम्ही तेवढ्या प्र तेवढ्या प्रतीनं आम्ही त्यांना प्रयत्न करणार आहे. आम्ही खाटीक स खाटीक समाजाच्या वतीने आणि आमच्या इतर समाज इतर समाजसुद्धा आमच्या पाठीशी आहे.
पाहिजे.
आणि एवढ्यावर जर का हे थांबत नसतील तर आम्ही वारंवार ह्याच्यासाठी प्रयत्न करत राहणार आणि सरकारपर्यंत कुठं जायचं असेल तिथं आम्ही जाणार.
कायदा सुव्यवस्था बिघडत चालली असं तुम्हाला वाटतं?
हो हो, बरोबर आहे.
कायद्याचा वचक नाही असं वगैरे वाटतं तुम्हाला?
कायद्याचं वचकच नसल्यामुळं कुठलाही समाज कसंही वागायला लागलाय. मध्ये नाही का झालं की मुसलमानाच्याच मुलाने असा अत्याचार केला आणि त्या मुलीचे तुकडे तुकडे करून तो फ्रीजमध्ये ठेवत होता आणि एक एक करून तो समुद्रात टाकत होता. त्यावेळेस सुद्धा कुणी काही केलेलं नाहीये. तर आता तो नवीन कायदा आले ना, त्या कायद्यामध्ये हा हा प्रश्न बसवून आम्ही त्याला फाशीची शिक्षा होईल असंच करणार.